शहीद राजगुरूंच्या जयंतीचं औचित्य साधून Democratic Youth Federation of India अर्थातच भारताचा लोकशाहीवादी युवा महासंघाच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रात प्रत्येक शासकीय कार्यालयावरती महाराष्ट्रातल्या वाढत्या बेरोजगारीच्या विरोधात आंदोलनाची हाक देण्यात आली. त्याच अनुषंगानं आज सोलापूर जिल्हा समितीच्या वतीनं सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी आम्ही आलो आणि इथल्या निवासी उपजिल्हाधिकाऱ्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे की आज महाराष्ट्रामध्ये सरकार आपलं पाप लपवण्यासाठी रोज एक नवीन योजना काढतायत की लाडकी बहीण असेल, लाडका भाऊ असेल, अशा योजनेनं सर्वसामान्यांचा फायदा झालाच नाही, पण उलट जास्त नुकसान झालेलं आहे. एकीकडे लाडका भाऊ म्हणता आणि लाडका भाऊचे जे निकष आपण बघितलो त्या निकषामध्ये लाडका भाऊ बसत नाही. तो खऱ्या अर्थानं सुशिक्षित असून सुद्धा त्या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. महाराष्ट्रामध्ये आम्ही अनेक वर्षापासून सांगतोय की वेगवेगळ्या शासनाच्या विविध विभागामध्ये जागा रिक्त आहेत, त्या जागा भरा, परंतु कंत्राटी पद्धतीनं जागा भरून खऱ्या खऱ्या आपल्या ज्या पात्र लाभार्थ्याला वंचित ठेवण्याचं काम हे सरकार जाणीवपूर्वक करत आहे. म्हणून या सरकारचा आम्ही या ठिकाणी निषेध करतोय. आज वाढती महाराष्ट्रातली बेरोजगारी पाहता तरुणांच्या देखील आत्महत्या होत आहेत, शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत, याला जबाबदार कोण? म्हणूनच आज आम्ही शांततेत येऊन या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रातल्या प्रत्येक बेरोजगाराला रोजगार मिळाला पाहिजे आणि हक्काचा रोजगार आहे. जर सरकार रोजगार देत नसेल तर सरकारच्या घशातून रोजगार काढण्याची ताकद आमच्यासारख्या युवकात आहे, हे या ठिकाणी जाणीवपूर्वक सांगण्यासाठी आम्ही आलो आहे. म्हणून पुन्हा एकदा आपल्या सगळ्या तरुणांना रोजगारापासून वंचित ठेवणाऱ्या या महाराष्ट्र सरकारचा या ठिकाणी निषेध करतोय आणि आगामी काळामध्ये तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देखील या ठिकाणी देतोय.